नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवी नवोदयचा पोर्शन पूर्ण केलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण इयत्ता चौथीचा मंथन परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण गणिताचा भाग पाहत आहोत आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत या विषयावरती व्हिडिओ बनवला होता व त्यावरती स्वाध्यायसुद्धा आपण पूर्णपणे सोडवून घेतलेला आहे. आता यानंतरचा आपण संख्येची विस्तारित मांडणी या स्वाध्यायावरती अभ्यास करणार आहोत आणि विस्तारित मांडणी कशा प्रकारे करता येईल हे सुद्धा पाहणार आहोत. आणि विस्तारित मांडणी कशी असते किंवा ती कशा प्रकारे करायची, कशा प्रकारे गणिताचे स्वरूप असते या गोष्टीचा अभ्यास करून आपण यावरील व्यवसाय क्रमांक 5 हा सोडवणार आहोत. तर चला करूया सुरुवात संख्येची विस्तारित मांडणी. मित्रांनो, संख्येची विस्तारित मांडणी खूप सोपी आहे. नवीन विद्यार्थ्यांना थोडंसं कठीण जाईल, परंतु जे पहिलीपासून मंथन परीक्षेला बसलेले विद्यार्थी आहेत त्यांना या विषयावरती कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला करूया पहिल्या टॉपिकला सुरुवात, संख्येची विस्तारित मांडणी. आता बघा, कोणतीही संख्या लिहिताना ती स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात मांडणे म्हणजेच त्या संख्येची विस्तारित रूपे मांडणी. बघा, आता बेरजेच्या रूपात मांडणे म्हणजे काय रे? आता त्यांनी उदाहरण दिले आहे, स्थानिक किंमत काढण्यासाठी या संख्येने गुणावे. आता कोणत्या संख्येने गुणावे हे बघूया. आता 10,000, हजार, शतक, दशक आणि एकक हे जे टॉपिक आहेत मित्रांनो, आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीमध्ये सुद्धा पाहिले होते, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आणि इथं हजारलाच आपण सहस्त्र आणि दशसहस्त्र असे म्हणतो. बघा, आता त्यानंतर पुढचं आपण उदाहरण घेऊया. म्हणजे आपण प्रत्येक संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीत जसं पाहिलं होतं त्याप्रमाणेच आपल्याला विस्तारित मांडणी करायची आहे. आता इथे उदाहरण दिलेलं आहे, त्या उदाहरणानुसारच आपण पाहूया. जर काही अडचण आली तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे उदाहरण पाहूया आणि नंतर आपण स्वाध्याय क्रमांक सोडवून घेऊया. बघा, 44,035 ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? आता मित्रांनो, 44,035 ही संख्या अगोदर आपल्याला लिहिता आली पाहिजे, कारण की आपल्याला 5 अंकी संख्येचं आपण वाचन केलेलं आहे, लेखनसुद्धा केलेलं आहे. 44,035 म्हणजे कशा प्रकारे लिहिता येईल हे आपल्याला अगोदर समजलं पाहिजे. कसे लिहिता येईल रे 44,035 हे आपल्याला कशा प्रकारे लिहिता येईल? तर आपल्याला 44,000 स्थानावरती घ्यावं लागेल आणि 0 शतक स्थानावरती घ्यावं लागेल आणि दशकच्या स्थानी 4 घ्यावे लागेल आणि एककच्या स्थानी 5 घ्यावे लागेल. तर आपल्याला अगोदर एकक दशक अगोदर समजून घ्यावे लागेल. तर कशा प्रकारे लिहायचे ते अगोदर पाहूया. आता बघा, 44,035 यासाठी आपल्याला किती टॉपिक पाहावे लागतील रे? 44,035 यासाठी आपल्याला किती टॉपिक पाहावे लागतील? तर बघा, 44,000 म्हणजे 4,400, बरोबर का? तर बघा, 44,000 सांगितले मित्रांनो. बघा इथं आता इथं 4,000 आहे, 40,000 आणि 4,000 म्हणजे 44,000. म्हणजे 3 नंबरच्या पर्यायामध्ये बघा 40,000 अधिक 4,000 अधिक 30 अधिक 5 म्हणजे कशी संख्या येईल रे? 44,000 मिनटं 44,400 सॉरी 1035. मी तुम्हाला वहीमध्ये लिहून काढते. काय सांगितले? 44,000 44,035 हे अशा प्रकारे संख्या आपल्याला लिहून काढावं लागेल, कारण की 44,035 बरोबर का? 44,035, कारण की या ठिकाणी काय झालं, एकक झालं, दशक झालं, शतक झालं, हजार आणि 10,000, म्हणजे हे काय झालं 44,035 ही आपली संख्या तयार झाली. आता अशी संख्या आपल्याला काय करायचं आहे, विस्तारित रूपात लिहायची आहे. तर विस्तारित रूपात लिहिताना कशा प्रकारे लिहावे लागेल रे? या 4च्या पुढे जेवढे अंक असतील तेवढे आपल्याला लिहावे लागतील. किती अंक आहेत? 1 2 3 4. आता बघा 4 अंक लिहिले. त्यानंतर बघा विस्तारित रूपात मांडणी करताना या 4च्या पुढचे अंक लिहायचे आहेत आपल्याला 1 2 3. त्यानंतर बघा 0च्या पुढे 2 0 दिले तर फक्त 0 दिले तरी सुद्धा चालते किंवा 3 0 तुम्ही दिले तरी सुद्धा चालते. त्यानंतर बघा 3च्या पुढे काय आहे, एकच शून्य आहे, एकच अंक आहे, त्यामुळे इथे 30 लिहायचं आहे आणि 5च्या पुढे काहीच नसल्यामुळे 5 लिहायचं आहे. या संख्येला आपण काय म्हणतो, विस्तारित रूपात मांडणी असे म्हणतो. मग आता आपल्या पर्यायामध्ये 44,035 कुठं लिहिलेलं आहे हे बघायचं आहे आणि विस्तारित रूपात मांडणी कशा प्रकारे केली आहे हे सुद्धा मांडायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे विस्तारित रूपात मांडणी करणे, कारण की फक्त आपल्याला त्या संख्येच्या पुढे जेवढे अंक असतील तेवढे आपल्याला शून्य द्यायचे आहेत. बघा आता कुठं आहे, यामध्ये सुद्धा त्याच प्रकारे सांगितले आहे. बघा प्रत्येक अंकाच्या पुढे 0 0 दिलेलं आहे. बघा 5च्या पुढे काहीच नाही अंक म्हणजे 5 आहे. 3च्या पुढे बघा 1 2 3 0 दिले आहेत, 0च्या पुढे सुद्धा 0 दिले आहेत आणि 4च्या पुढे सुद्धा एकच 0 दिलेला आहे आणि 10,000 म्हणजे 4,000 केलेलं आहे. आणि उत्तर क्रमांक आपलं काय आलेलं आहे, 4,000 अधिक 4 सॉरी 40,000 अधिक 4,000 अधिक 30 अधिक 5 हे आपलं काय झालं, विस्तारित रूपातील उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, दुसरं एक उदाहरण घेणार आहोत. बघा कशा प्रकारे उदाहरण, त्यामधलेच उदाहरण घेत आहे त्यामुळे तुम्हाला समजेल व्यवस्थित. 70 अधिक 600 अधिक 7 अधिक 5,000 अधिक 8,000 या विस्तारित रूप मांडणीपासून तयार होणारी संख्या कोणती. मित्रांनो यानंतरचं उदाहरण आपण घेतल्यानंतर परत आपला पोर्शन पूर्ण झाल्यानंतर आपण प्रश्नपत्रिकेचा सराव करणार आहोत, त्यामध्ये अशा प्रकारचे भरपूर अशी गणिते येणार आहेत तुम्हाला. बघा आता काय लिहिलेलं आहे, 70 अधिक 600 अधिक 7 अधिक 5000 अधिक 80,000. आता या विस्तारित मांडणीपासून तयार होणारी संख्या कोणती? आता मित्रांनो, ह्या संख्येच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल? सर्वात मोठी संख्या शोधावी लागेल. मोठी संख्या कोणती येते रे? ही 80,000 येते, त्यानंतर 5,000 येत आहे आणि त्यानंतर 600 येत आहे, त्यानंतर 70 आहे आणि 7 आहे. तर संख्याचा मोठा अंक कोणता आहे रे? म्हणजे सर्वात मोठा अंक प्रथम कोणता येतो? 8 हा अंक येतो. मग 8 पर्यायामध्ये कोणते दिसते रे? ए नंबरच्या पर्यायामध्ये आहे, बी नंबरच्या पर्यायामध्ये नाही, सी नंबरच्या आहे, डी नंबरच्या आहे. म्हणजे 1 नंबरचा कट करायचा आहे. त्यानंतर 2 नंबरला कोणता अंक हजार स्थानावर येते? तर 5 येतोय. 5 कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी आहे. 2 नंबरचा पर्याय कट केलेला आहे आपण. 3च्या ठिकाणी आहे आणि 4च्या ठिकाणी सुद्धा आहे. त्यानंतर बघा 600 आहे 3 नंबरला. मग 6 कुठे आहे? इथे पण आहे, इथे पण आहे. हा तर पर्याय कट आहे, या ठिकाणी नाही, म्हणजे 4 नंबरचा सुद्धा पर्याय कट करायचा आहे. त्यानंतर बघा 70 आहे. आता 70 बघा दोन्ही ठिकाणी आहे. कशा प्रकारे लिहायचं आहे? 8 5 6 7 7. बघा इथे 7 7 दोन्ही ठिकाणी आहे, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपला काय येणार आहे? येणार आहे. 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? चुकीचा असणार आहे. मित्रांनो, उत्तर क्रमांक 1 येणार आहे. यानंतर आपण स्वाध्याय क्रमांक 5 व्यवसाय सोडवणार आहोत. स्वाध्याय क्रमांक 5 मध्ये बघूया. व्यवसाय क्रमांक 5 मधील पहिला प्रश्न आहे मित्रांनो, 4000 अधिक 50 अधिक 3 अधिक 70,000 या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या खालीलपैकी कोणती? आता बघा यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे रे? 70,000 आहे, बरोबर का? ह्यामध्ये सर्वात मोठी कोणती संख्या आहे? 70,000 आहे. या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? आता बघूया. 70,000 प्रथम आपण लिहून घेऊया. 70,000 सर्वात मोठी संख्या अगोदर लिहून घ्यायची. त्यानंतर बघा 4000 आहे आणि त्यानंतर 50 अधिक 3 आहे, म्हणजे आपल्या शतकस्थानी काही नसणार आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल? 50 आहे तसं लिहूया आणि 3 लिहूया. यानंतर शतकस्थानी काही नसल्यामुळे आपल्याला शून्याचा भाग शून्य द्यावा लागणार आहे. तर आपल्या संख्या काय येणार आहे मित्रांनो? 74,000. शतकस्थानी काही नसल्यामुळे आपण 0 देऊया आणि शेवटचं 5 आणि 3 घेऊया. बघा आता अशा प्रकारची संख्या पर्यायामध्ये आहे का? 74,053 पर्याय क्रमांकामध्ये बघून घेऊया. 2 नंबरचा पर्याय आपला बरोबर आलेला आहे, 74,053. अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने विस्तारित मांडणी आहे. व्यवस्थितरित्या जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लवकरात लवकर समजेल. त्यानंतरचा 2 नंबरचा प्रश्न आहे, 48,789 ही संख्या विस्तारित मांडणीमध्ये कशी लिहाल? 48,789. आता बघा मित्रांनो, 48,789 ही संख्या विस्तारित मांडणीमध्ये लिहिताना कशा प्रकारे लिहायचे? आता 48,789 हे आपल्याला अगोदर लिहिता आलं पाहिजे. बघा आता आपण 48,789 कशा प्रकारे लिहिणार?
48,789. बघा, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 या चारही ठिकाणी आपल्याला एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 लिहिता आलं पाहिजे. आता त्यांनी काय सांगितले, 48,789 ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. तर काय करावे लागेल, 48च्या अगोदर हजार लिहिताना 4च्या पुढे जेवढे शून्य आहेत तेवढे लिहून घ्यायचे आहेत. बघा 1 2 3 4. त्यानंतर बघा 8च्या पुढे किती शून्य आहेत, 1 2 3. त्यानंतर बघा 7च्या पुढे किती शून्य आहेत, 2 आहेत आणि 8च्या पुढे एकच अंक आहे आणि त्यानंतर आहे 9. ही झाली आपली विस्तारित रूपात मांडणी. तर हे उत्तर आपल्या पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे. 4च्या ठिकाणी समोर 4 0. बघा 3 नंबरचा पर्याय आपला बरोबर आलेला आहे. 40,000 8,700 अधिक 80 अधिक 9 ही आपली मांडणी बरोबर आहे. म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर संख्या व तिची विस्तारित मांडणी यांची अयोग्य जोडी कोणती. आता अयोग्य जोडी आपल्याला पाहायची आहे, त्यामुळे आपण व्यवस्थितरित्या लिहिणार आहे. बघा 7534 अधिक 7534 ही मांडणी बरोबर आहे का बघायची आपल्याला. आता पर्यायामध्येच आपण बघूया, त्यामुळे आपल्याला उत्तर कळणार आहे. बघा 7534 म्हणजे 7च्या पुढे किती शून्य आहेत, 1 2 3, 1 2 3 म्हणजे ही संख्या काय असणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा त्यानंतर 5 आहे, 5 कुठे आहे, 500 आहे. 5च्या पुढे किती अंक आहेत, 1 2. पुढे मागे अंक देऊ शकतात परीक्षेमध्ये, असे आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी प्रश्न नक्की पडतात, त्यामुळे घाबरून जायचे नाही, कारण की 2 नंबरला 500 आलं नाही म्हणजे आपलं उत्तर चुकीचं असेल असं सांगायचं नाही. बघा आता काय आहे, 5च्या पुढे किती शून्य आहेत, 1 2 3, 1 2 2 आहेत, म्हणजे ही सुद्धा तर बरोबर असणार आहे. 3च्या पुढे किती शून्य आहे तर एकच आहे आणि 4 आहे तसं, म्हणजे ही संख्या आपली काय असणार आहे, बरोबर असणार आहे. परंतु आपल्याला काय सांगितले, संख्या व तिची विस्तारित मांडणी यांची अयोग्य जोडी सांगितले, योग्य अयोग्यचा फरक आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे काय आहे, 46,118. आता 46,000च्या पुढे 4च्या पुढे किती शून्य आहेत, 1 2 3 4, 1 2 3 4 बरोबर आहे. परत 6च्या पुढे किती शून्य आहेत, 3 आहेत अंक, 1 2, म्हणजे हा पर्याय आपला काय असणार आहे, चुकीचा असणार आहे, म्हणजे ब आपलं हे चुकीचं असणार आहे. त्यानंतर बघूया पुढचा पर्याय चेक करूया आपण. बघा 39,052, 39,052च्या पुढं 3च्या पुढे किती शून्य आहेत, 1 2 3 4, 1 2 3 4. इथं शून्य यायला पाहिजे होतं, परंतु इथं 9 दिल्यामुळे हा सुद्धा पर्याय आपला काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. म्हणजे ब आणि क आपला चुकीचा असणार आहे. आपण डचा पर्याय चेक करूया. बघा 50,093. आता 50,093 लिहिताना बघा 5च्या पुढे किती अंक आहेत, 1 2 3 4, इथे पण 1 2 3 4, म्हणजे हा पर्याय बरोबर असणार आहे. परत 9च्या पुढे किती अंक आहेत, एकच आहे, 9च्या पुढे 1 दिलेला आहे आणि 3 आहेत असं लिहिलेलं आहे, म्हणजे 4 नंबरचा आपला पर्याय काय असणार आहे, बरोबर असणार आहे. चुकीचा कोणता असणार आहे, ब आणि क असणार आहे. पर्यायामध्ये आपण चेक करूया ब आणि क चुकीचा आहे का.
बघा, 1 नंबरचा पर्यायामध्ये क आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये ब आणि क आहे, म्हणजे आपला उत्तर क्रमांक किती असणार आहे? ब 2 नंबरचा असणार आहे. चुकीचा पर्याय ब आणि क असणार आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न, सॉरी चौथा प्रश्न आहे, 62,735 या संख्येचे योग्य विस्तारित रूप खालीलपैकी कोणते? आता बघा, 62,735 या संख्येचे योग्य विस्तारित रूप खालीलपैकी कोणते सांगितले आहे. आता आपल्याला 62,000 या संख्येचे योग्य विस्तारित रूप लिहिण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? आपल्याला काय करावं लागेल? त्या पुढचे शून्य आपल्याला घ्यावे लागतील. परंतु इथे एकने गुणलेला आहे, म्हणजे 100नं किंवा 1000नं गुणलेला आहे, ह्यासाठी घाबरून जायचं नाही. जे आपण शून्य घेतो ना त्यालाच आपण 1000नं 100नं गुणलेलं असतं. बघा आता काय आहे, 62,000 म्हणजे किती शून्य पाहिजेत? 1 2 3 4. बघा आता कुठल्या संख्येमध्ये 4 शून्य आहेत रे? 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे 3 नंबरच्या पर्यायामध्ये नाहीत, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपण लगेच कट करून टाकायचा आहे. म्हणजे आता त्यानंतर बघा 2 कुठे दिसते तुम्हाला? इथे दिसते 2 1 2 3, 3 शून्य पाहिजे 2च्या पुढे. यामध्ये तर 2 नाही बघा 2 नंबरमध्ये, किंवा हां 2 कुठे दिसते? 3 शून्य पाहिजेत, 1 2 3, इथे 2 दिसते, इथे किती 2 शून्य आहेत, म्हणजे बी कट, 2 नंबरचा कट, सी नंबरचा कट. आपल्याला 2 कुठे दिसते? इथे दिसते, आणि 3 शून्य दिसत आहेत, म्हणजे हा सुद्धा पर्याय 1 आणि बीमध्ये आपल्याला शोधायचा आहे. त्यानंतर 7, 7च्या पुढे किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. मग 7च्या पुढे 2 शून्य आहेत. आपला 2 आणि 3 पर्याय कट झालेला आहे. आता आपल्याला एमध्ये आणि 4मध्ये, 1मध्ये आणि 4मध्ये बघायचं आहे. 7च्या पुढे किती शून्य आहेत आपल्याला? 2 शून्य आहेत. मग कुठे दिसते 2 शून्य 7च्या पुढे? इथे तर नाही, कारण की 1 आणि 2च दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा असणार आहे. आणि इथे किती? 1 आणि 2, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा 8 दशक 3 सहस्र अधिक 18 सुट्टे किती? आता बघा 8 दशक अधिक 3 सहस्र अधिक 18 सुट्टे. आता ह्यासाठी तुम्हाला घाबरून जायचं नाही. 8 दशक तर आपल्याला माहिती आहे, 3 सहस्र म्हणजे 3000 असतात, आणि 18 सुट्टे म्हणजे किती द्यावे लागतील पुढे? 18 सुट्टे म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? 3 सहस्त्र म्हणजे किती होणार? 3000. 3 सहस्त्र म्हणजे किती होणार आहेत आपल्याला? 3000 8 दशक 18, 18 घ्यावं लागेल, म्हणजे 3818, 3018 818, 3818 कुठे पर्यायामध्ये रे? 3818 2 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणजे आपला 2 नंबरचा पर्याय काय असणार आहे? बरोबर असणार आहे.
त्यानंतरचा पुढचा बघा 6 नंबरचा प्रश्न सोडवा. 6 नंबरचा प्रश्न आहे 6 गुणिले 100 अधिक 4 गुणिले 0 अधिक 7 गुणिले 1000. आता 6 गुणिले 100 म्हणजे किती झाले रे? 6000 झाले, बरोबर का? परंतु इथे काय आहे? 7000 आहे, म्हणजे 1000 निघुले म्हणजे अगोदर काय येणार? 7000 येणार. 7600. इथे काय आहे? 4 गुणिले 0 म्हणजे 0च येणार, म्हणजे 7600 आपला उत्तर असणार आहे मित्रांनो. 7600 कुठल्या पर्यायामध्ये आहे बघून घ्यायचं आहे. 7600 2 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 15 दशक व 15 शतक अधिक 15 एकक व 15 सहस्त्र किती? आता 15 दशक, 15 शतक, 15 एकक, 15 सहस्त्र. आता 15 15 आहे म्हणून सगळी ठिकाणी 15 15 लिहित बसायचं नाही, तर आपल्याला काय करावं लागेल? 15 सहस्त्र. 15 सहस्त्र म्हणजे किती झाले? 15 सहस्त्र म्हणजे किती झाले? तर 15,000 झाले. बघा आता किती छान प्रकारे दिलेलं आहे 15 दशक, 15 शतक, 15 एकक आणि 15 सहस्त्र. तर आपल्याला ह्याची सर्वांची काय करायची आहे? बेरीज सांगितलेली आहे मित्रांनो. विस्तारित रूप माझी मांडणी दिलेली आहे, परंतु आपण काय करायचे आहे? बेरीज करून काढायचं आहे. तर आता बघा बेरीज करताना काय करायचं आहे? 15 दशक, तर ते 15 सहस्त्र, 15 सहस्त्र म्हणजे काय झालं? 15,000 झाले. त्यानंतर काय सांगितलेलं आहे? 15 शतक म्हणजे 15 शतक, 15 दशक आणि 15 एकक. अशा प्रकारे आपण मांडणी करून घ्यायची आहे. 5 6 6 6 आणि 1, 16,665 होते. पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे. 16,605. खूप सोपं गणित होतं, फक्त तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी त्यांनी गणित दिलेलं होतं. 16,665 हे आपल्या पर्यायामध्ये उत्तर आहे, म्हणजे उत्तर क्रमांक आपला 1 येणार आहे. त्यानंतर बघा 8 नंबरचं, खालीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीपासून 43,508 ही संख्या मिळेल? बघा खालीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीपासून 43,508 ही संख्या मिळेल विचारलेली आहे. तर आपल्याला काय सांगितले? मांडणीपासून 43,508 म्हणजे हे विस्तारित रूप दिलेलं आहे आणि आपल्याला 43,508 ही संख्या शोधायची आहे. मग 43,508 ही संख्या शोधण्यासाठी 4च्या पुढे आपल्याला काय करावं लागेल? 4 शून्य पाहावे लागतील. तर कुठे आहेत 4च्या पुढे 4 शून्य? बघा इथे आहेत 1 2 3 4, इथे आहेत का? 1 2 3 4 आहेत, इथे पण आहेत, इथे नाहीत, म्हणजे 4 नंबरचा पर्याय लगेच कट करून टाकायचा आहे. त्यानंतर 3च्या पुढे 3 शून्य, बघा 3च्या पुढे इथे आहेत, इथे आहेत, इथे आहेत. त्यानंतर बघा 5च्या पुढे 2 शून्य, 5च्या पुढे 2 शून्य, इथे पण नाहीत, इथे नाहीत, इथे नाहीत, इथे आहेत. म्हणजे आपला 3 नंबरचा पर्याय काय असणार आहे? बरोबर असणार आहे मित्रांनो. त्यामुळे खूप सोपी विस्तारित रूप मान्य आहे. जर काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. त्यानंतर बघा विस्तारित रूप व संख्या यांचे एकूण किती जोड्या बरोबर आहेत? विस्तारित रूप व संख्या यांच्या एकूण किती जोड्या बरोबर आहेत?
बघा, विस्तारित रूपांच्या जोड्या बरोबर आपल्याला विचारलं येतं काय आहे? 1573. आता 1573च्या पुढे किती शून्य पाहिजेत? 3 शून्य पाहिजेत. 1500, 500च्या पुढे किती? 2 शून्य पाहिजे होते, म्हणजे हा पर्याय काय असणार आहे? चुकीचा असणार आहे. त्यानंतर बघा पुढचा आहे 54,241. मग 54 5च्या पुढे किती पाहिजेत? 1 2 3 4 बरोबर आहे. 4च्या पुढे 1 2 3 बरोबर आहे. 2च्या पुढे 1 2 बरोबर आहे. 4च्या पुढे 1 आणि 1 हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बघा क नंबरचा पर्याय बघूया. क नंबरच्या पर्यायामध्ये बघा 6968 आहे. 6च्या पुढे 3 0 1 2 3, 9च्या पुढे 2 0 1 2, 6च्या पुढे 0 6 आणि 8च्या पुढे, म्हणजे ही सुद्धा जोडी बरोबर आहे. त्यानंतर बघा 5 डी नंबरचा पर्याय आहे 17,635. आता 17,000 म्हणजे 1च्या पुढे 4 0 1 2 3 4, 7च्या पुढे 3 0 1 2 3, 6च्या पुढे 1 2 0 1 2, 3च्या पुढे 1 0 आणि 5, म्हणजे हा सुद्धा पर्याय बरोबर आहे. म्हणजे आपला कुठला कुठला बरोबर आहे? बी, क आणि ड हे 3 पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 3 जोड्या बरोबर आहेत. म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे? 3 येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 येणार आहे. त्यानंतर बघा 6,75000 ही संख्या विस्तारित रूपात कशाला? 6,75000. आता 6,75000 म्हणजे किती येते रे? 6,75000 म्हणजे किती संख्या येते हे अगोदर आपल्याला समजलं पाहिजे. 6,75000 म्हणजे किती येते संख्या हे आपल्याला म्हणजे समजलं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 6,75000साठी 26,750 ही संख्या 6,75000 म्हणजे येते. आता 26,000 म्हणजे 2च्या पुढे किती संख्या पाहिजेत आपल्याला? 4 पाहिजेत. कुठे तिथे 1 2 3 4 1 2 3 4 या ठिकाणी पण 4 अंक आहेत, म्हणजे हा 4 ह्या ठिकाणी पण आहेत. त्यानंतर बघा काय आहे? 6. 6च्या पुढे किती शून्य पाहिजे? 3 शून्य पाहिजे. कुठे दिसते 6च्या पुढे? इथे तर नाही, हा पर्याय कट. इथे आहेत म्हणजे 2 नंबरचा पर्याय बरोबर येऊ शकतो. 3 नंबरच्या पर्यायामध्ये बघा 1 2 3 1 2 3 म्हणजे इथे पण आहे आणि 4 नंबरच्या पर्यायामध्ये पण आहे. त्यानंतर बघा 7च्या पुढे 2 0 इथे आहेत, इथे आहेत, परंतु हा पर्याय कट केलेला आहे, यामध्ये 6 नाहीच. इथे 7च्या पुढे 2 0 इथे नाहीत, 7च्या पुढे 2 0 इथे पण नाहीत. मित्रांनो 4 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. 4 नंबरच्या पर्यायामध्ये 7च्या पुढे 2 आहेत, म्हणजे 6,75000 ही संख्या लिहिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता चौथी मंथन परीक्षेची संख्येची विस्तारित मांडणी खूप सोप्या पद्धतीने पाहिलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जे विद्यार्थ्यांनी क्लास वगैरे लावले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप छान असे व्हिडिओ ठेवलेले आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.